आणि याचा जो मटेरियल जो यूज केलाय ना एकदम भारी वाटते ना स्नेहा?
कॉटन आहे, कॉटन.
कॉटन आहे ना?
कॉटन आहे.
बघा एकच नंबर आहे. वाव सही. पूर्ण तुम्हाला जत्रेमध्ये नाही कुदल फावडे याची शेतीबितीची कामासाठी वस्तू लागतात ते सर्व तुम्हाला इथे भेटतील. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही आलोत म्हसाच्या जत्रेला. जसं तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरनं समजलंच असेल तर आपण गेल्या वर्षी पण आलो होतो.
आलेलो पण आपण एंडिंगला आलेलो, म्हणजे कसं 2 ते 3 दिवस राहिले तेव्हा आलेलो, मग जास्त काही बघायला नव्हता मिळाला.
हां,
तर आम्ही या टाइमला विचार केला की आपण लवकरच जाऊया. तर आज तिसरा दिवस आहे आणि फायनली आम्ही आज इथे आलेलो आहोत.
गेल्या वर्षी बघा म्हणजे म्हसाची जत्रा संपण्यासाठी 3 दिवस बाकी होते तेव्हा गेलो होतो, पण आज म्हसाची जत्रा स्टार्ट होऊन आजचा तिसरा दिवस आहे, आज आलो.
3 दिवस बाकी होते. हो, तिसरा दिवस आहे, आज आलो.
आणि खूप काही अशा वस्तू आम्हाला इथनं घ्यायच्या आहेत. तसं कसं माहिती आहे का, मार्केटमध्ये गेलो तरी आपल्याला त्या वस्तू भेटतात, ब्लँकेट वगैरे हे ते. पण कसं एक म्हसाची जत्रा कशी फेमस आहे, ठाणे जिल्ह्यामधली एकदम मोठी जत्रा आहे.
हो, मोठी जत्रा आहे. हो.
आणि कसं आहे आपण इथनं काही वस्तू घेतो तर कसे ते आठवण राहते.
हां,
तर गेल्या वर्षी आम्हाला नाही घेता आल्या, म्हणून आज आम्ही आलोत, लवकरच आलोत. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही पूर्ण एक्सप्लोअर करून दाखवणार आहोत किती जत्रा भरले आणि पुन्हा इथे काय काय त्या वस्तू आपल्याला मिळतील, आम्ही काय काय वस्तू घेणार, त्यांची प्राईस काय, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये कव्हर करून दाखवणार आहोत. तर आता आम्ही पोहोचलो आहोत. सकाळी आम्ही किती वाजता माहिती आहे का, 8:30 वाजता निघालो होतो.
घरातून आता 12 वाजून गेले.
आता किती वाजले? आता 12 वाजून गेले. तर आता आम्ही जस्ट पोहोचलो आहोत इथे जत्रेमध्ये. तर आता भूक पण लागली, तर इथं मस्तपैकी आता आम्ही या हॉटेल आहे इथे एक, तर या हॉटेलमध्ये आम्ही आता नाश्ता करायला बसलो. मस्तपैकी वडापाव सांगितलाय गरम गरम आणि कांदा भजी सांगितलंय. तर हे बघा मस्तपैकी गरमागरम वडापाव आणि गरमागरम भजी आलेली आहे.
कांदा भजी आमची फेवरेट.
कांदा भजी. सानू कांदा भजी खाणार का वडापाव खाणार? सानू वडापाव नुसता.
पाव खाणार नुसता.
इथे दादा आणि ताई भेटलेले आहेत, आपले व्हिडिओज बघतात, ओळख दिली. तर कधीपासून व्हिडिओ बघताय आमच्या?
बदलापूर बरेच 2-3 वर्ष
2-3 वर्ष आले. अरे वा.
राहायला बदलापूर, पण मूळ गाव पळू,
अच्छा अच्छा. मग काय इथे
नाही, गावाला चाललोय, पाया
जसंही पळू.
गाव?
पडलो,
हां,
अच्छा अच्छा, झालं दर्शन मग?
आता घरी चाललो. हो झालं.
नाही नाही नाही, नको.
नाश्ता करायला या मग आता.
नाही, नको, घेतलाय बरोबर.
मी काय.
चला thank you. काका आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमच्या हॉटेलचं?
सुशील वडापाव सेंटर.
मित्रांनो एकदा जर तुम्ही आले ना इथे या जत्रेमध्ये आणि आपली यूट्यूब फॅमिली असणार ना तर नक्की एकदा व्हिजिट करा. खरंच तुम्हाला भजी एवढी टेस्टी भेटेल ना, नच नाही हा खूप टेस्टी आहे ना.
खूप टेस्टी आहे.
तर मग काका थोडीशी माहिती देणार का, ही जत्रा किती वर्षापूर्वीची म्हणजे परंपरा आहे?
हां, जवळजवळ 200 वर्षापूर्वीची परंपरा आहे.
200 वर्षापूर्वीची. अच्छा. आणि तुम्ही कुठले आहेत? इथलेच आहेत का, गावालेच आहेत का?
हां हां, स्थानिक.
अच्छा अच्छा. मग आता ही जत्रा किती दिवस असणार?
जवळजवळ 15 ते 20 दिवस टिकणार.
15 ते 20 दिवस. अच्छा अच्छा, 15 ते 20 दिवस.
आज आज तमाशा वगैरे येणार.
आजचा तिसरा दिवस आहे.
आजचा तिसरा दिवस.
Okay okay.
आणि काळ गळ लावायची प्रथा होती इथे.
हां हां.
गळ लावतात नवस घेतल्यानंतर गळ.
अच्छा अच्छा, नवस घेतल्यानंतर. अच्छा अच्छा. मग ते झाली का प्रथा?
हां, ते काल झालं.
काल झाली. अच्छा अच्छा. पण कितीपर्यंत रेकॉर्ड आहे इथं पब्लिकचा?
जवळजवळ 10 लाखाच्या आसपास.
10 लाखाच्या आसपास. बाबा वा. आणि गेल्या वर्षी तर तुम्ही बघितलंच, आम्ही आलो होतो, खूप पब्लिक होती, चालायला जागा.
यावर्षी मराठा आरक्षणामुळे थोडीफार आज उद्या होईल.
उद्यापासून स्टार्ट आहे एकदम, म्हणजे जास्त पब्लिक येणार.
हां हो, तेच त्या
आहे ना आता ते मराठा
हां हां, अच्छा अच्छा, तो आता मिटला आता, बरोबर.
मराठा आरक्षण मिटलं आता.
आमच्या इकडे नवी मुंबईमध्ये होता आता वाशी पण.
हो.
तर चला, thank you. हे बघा इथे स्टूल बघताय तुम्ही, हे बसण्यासाठी आहेत का?
हा, बसेल जाते.
मस्त आहे. किती आहे प्राईस याची?
350 रुपयाला दोन आहे.
350 रुपयाला जोडी आहेत का? हे बघा कशी बसले बघा, मस्त आहे. याच्यामध्ये साईज पण आहेत का?
साईज आहे ना, एक आहे मोठी.
साईज काय आहे प्राईस?
हे 350ला एक आहे.
350 रुपयाला एक. आणि जोडी कुठली आहे मग?
700 रुपये का दोन.
अच्छा ओके. हे पण तुमचंच आहेत?
हा,
हा पण छान आहे ना स्नेहा. कसं आहे याची काय प्राईस आहे?
सेम प्राइस आहे, 350 रुपयाला एक.
350 रुपयाला. ओके, मजबूत पण वाटते ना. अरे बघा इथे ना आपण आता दर्शन घ्यायला चाललोत, मंदिराकडे चाललोत. आणि बघा इथे काकी आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तर काकीने आपल्याला ओळख दिली की आपले व्हिडिओज बघतात. कुठून आलेत काकी तुम्ही?
हो हो, वांद्र्यावर.
बँड्रावरनं. बँड्रावरनं आलेत काकी. कधीपासून व्हिडिओ बघताय तरी पण?
झाले आम्हाला 8 दिवस झाले.
8 दिवस झाले का?
झाले 8 दिवस झाले.
आणि ओळख पण दिली बघा.
<laughs> हो.
<laughs>
Thank you.
Welcome.
Thank you. तर चला आता आपण मंदिराकडे चाललो, दर्शन घेऊया. तर आता जस्ट फायनली दर्शन वगैरे झालेलं आहे. थोडीशी गर्दी होती आतमध्ये, पण जेवढं शूट करता आला तेवढं मी शूट केलं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवलं. इथले महादेवांची पिंड कशी आहे ती तुम्हाला मी दाखवली.
खूप खूप सुंदर आहे.
खूप सुंदर, एकदम मन प्रसन्न. हा. आणि इथे आपल्याला आपली यूट्यूब फॅमिली भेटलेली आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठनं आहात?
इथंच मुरबाडमधले सर्व मोह.
अच्छा अच्छा. मग आपले व्हिडिओ कधीपासून बघताय तुम्ही?
बरेच वर्ष झाले मग तुम्ही.
बरेच वर्ष आले. अरे वा, thank you so much.
हां, तुमचा मला राजस्थानचा व्हिडिओ जास्त आवडला, मध्य प्रदेशमधला.
अच्छा अच्छा, मध्य प्रदेश सासरवाडीच्या. अच्छा अच्छा, thank you, thank you so much.
हां
खूप छान वाटलं भेटून आणि असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या.
हो, असंच म्हणून मी तुम्हाला हात केला लांबून, मी बोलायला तुम्हाला लगेच.
चला. <laughs> हां चला,
Thank you दादा, thank you.
चला चला, येऊ.
चला हां चल.
हां चला. इथे आपली यूट्यूब फॅमिली भेटलेली आहे. नमस्कार ताई, दर्शन घ्यायला चाललेत. कुठं आहात तुम्ही?
बदलापूर जुवेली.
बदलापूरवरनं. अच्छा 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 अच्छा, thank you, thank you so much.
कोणी किती?
हे बघा इथे प्लेट वगैरे आहेत ना.
हे बघा 350 रुपयाला 6, सुंदर दिसतात ना.
हा छान वाटतं.
प्लास्टिक आहे 6.
किती? 350ला. छान आहे. वेगवेगळे देतील का याच्यातल्या?
नाही पण एकच
वेगवेगळे पण भेटतील. जर आपल्याला बघा याच्यातनं वेगवेगळे हवे असतील ना, एक डिझाईनचे नसतील पाहिजे तर वेगवेगळे पण घेऊ शकतो याच्यातनं.
2 2 2 2 करून ना.
हां हां, दोन दोन करून. तर बघायचं आपण, घेऊया.
हा घेऊया ना.
तर हे बघा आम्ही ना 4 घेतो याच्यामधनं, कारण कसं आहे माहिती मॅरिनेशन करायला मच्छी बिच्छी मसाले विसाले काय तर खूप चांगलं वाटेल ना याच्यामध्ये.
असंच आपण काही ना काही मॅरिनेट करतो. हा चांगलं वाटतंय बघा.
तर हे 4 घेतले, मग 4 यांचे किती होतील दादा? नीट सांगा प्राईस.
80 आणि 120, 200 रुपये झाले.
200 रुपये.
पडले तो काय नाही होणार, असं असं पडलं काय नाही होणार. पवन चलेला आयटम आहे, फायबर आहे, मेलामाइन.
आणि इथे आपल्याला दादा भेटले आहेत. नमस्कार दादा, कुठले आहेत तुम्ही?
नमस्कार.
इथलेच आहात का?
मुरबाड, हा इथेच राहतो.
दादाने आपल्याला ओळख दिली का आम्ही तुमचे व्हिडिओज बघतो आणि खूप छान वाटलं. Thank you, thank you ताई. आणि ताई पण आहे. आणि सानू याच्यात बसणार ना तू आता? हे बघा इथे ना टोपल्या बघताय तुम्ही, कितीला आहे दादा?
कोणत्या? 450ला जोडी.
450 रुपयाला जोडी. तर हे बघा या तुम्ही टोपल्या बघताय ना, 450 रुपयाला जोडी. छान आहेत ना? कमी बी होतात की नाही पैसे?
होतील ना.
होतील ना, कमी पण पैसे होतात. आणि ही छोटीवाली
ती 400 रुपये.
400 रुपयाला जोडी, म्हणजे 200 रुपयाला एक. साईज पण आहेत बघा, कितीतरी साईज आहे तिथे. तर हे बघा इथे आपली यूट्यूब फॅमिली भेटलेली आहे. दादा नमस्कार. नमस्कार ताई, कुठलं गाव तुमचं?
वाशिवली.
म्हणजे इकडेच आहे का?
रासायनिक.
या रसायन साईडला. अच्छा अच्छा, मग जत्रेला दिलं का? झालं मग. आणि thank you so much दादा, खूप छान वाटलं भेटून.
गालीचा आहे ना, तेच बघू दादा.
हां हां, तेच बघायचं आहे. लादीचा 900ला जोडी.
900ला पडेल मग. एक एक
सोलापुरी बोलतात का याला? याला काय बोलतात?
गालीचा.
झालं.
गालीचा मोठा गालीचा.
बसण्यासाठी, बसण्यासाठी ना खाली जेवा विवायला बसू शकते आपण ना,
हॉलमध्ये
साईज
हॉलमध्ये पण टाकू शकते. प्राईस किती? 900 रुपये. किती लांब आहे याची?
ये 10 फीट लांब आहे, 5.5 फीट.
हे बघा 10 फीट आहे, 900. तर हे बघा याच्यावरती पण डिझाईन खूप छान आहे. कसं असतं माहिती आहे का, कधी कधी पाहुणे घरी येतात तर मग जेवा इवायला आपण फोल्ड करून बसू शकतो ना याच्यावरती. आणि आमच्या घरात कसं आम्ही चटई ठेवतो, तर असं आम्ही विचार करतो असं ना काय काहीतरी घ्यावं ना.
कलर पाहिजे आणखी कलर 550 रुपये.
किती प्राईस याची काका? 550 रुपये. काहीतरी कमी करा, भरपूर वाटतात 550 रुपये. खास बसण्यासाठी असते,
हां, हे हॉलमध्ये टाकायचे असतात.
हॉलमध्ये टाकू शकताय, मंडळी कोणी जेवायला बसली तर त्यांना पण देऊ शकतो आपण बसून.
हो, म्हण हा एकदम कुठलं आहे
तर हे 4 कलर आहेत. कुठला घ्यायचा स्नेहा?
ते 4 कलर.
ब्लूज घेऊ,
हे घ्यायचं.
का रेड घे.
350 रुपयामध्ये दिले आपल्याला, म्हणजे आम्ही पैसे कमी केले, 350 रुपयेपर्यंत घेतले आम्ही. घ्यायचं ना याच कलर मस्त आहे ना, तर ही वाली घेतो आम्ही. हे बघा ही आपण 350 रुपयाला घेतली आहे. आणि याचा जो मटेरियल जो यूज केला आहे ना एकदम भारी वाटते ना स्नेहा, कॉटन आहे ना.
कॉटन आहे, कॉटन कॉटन आहे.
तर हे बघा इथे आपली युट्यूब फॅमिली. नमस्कार दादा, कुठला?
बदलापूर.
बदलापूरचे आहेत. Thank you.
माल
लेगा मैं कितना दूं बता?
हा बघा मस्तपैकी
लो, 2 लो 4 लो, हमारे पास भी ज़्यादा नहीं है, ज़्यादा पीस नहीं हमारे पास, 8-10 पीस है.
2200 रुपये बोलतात त्याचे.
2200.
तर हे बघा इथे ना सानूसाठी आम्ही कॅब बघतोय आणि इथे आपली यूट्यूब फॅमिली. नमस्कार दादा, कुठला दादा?
मुरबाडचा.
मुरबाडचाच आहे. आणि दादाने आपल्याला ओळख दिली की तुमचे व्हिडिओ बघतो. कशा वाटतात व्हिडिओ मग?
मस्त, खूप छान.
छान वाटतात ना? तर thank you so much. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू दे. Thank you. पेठा कसं आहे पॅकेट हा?
हा
50 रुपयाला एक. आणि हे वाले कसे आहेत?
सोनी
हे जत्रेमध्ये प्रत्येक भेटतातच ना? 50 50. काय हे काय पाव आहेत का अर्धा आहे? पावशेर. पावशेर कसं काय? पाव असेल ना, पाव किलो. हा मग तर पाव किलोचं पॅकेट आहेत, 50-50 रुपयाला लावलेलं आहे इथे. हे बघा इथे टप वगैरे आहेत प्लॅस्टिकचे. कसे आहेत दादा प्लॅस्टिकचे टप?
ये दादा 500ला 2 आहे.
अरे बाबा.
ये गंजा
बस बस, क्वालिटी समजली त्याची. कितीला? 500ला दोन आहेत का?
दोन
500ला दोन आहेत.
ये
नाही घ्यायचं नाही. आणि ते कसे छोटे कसे आहेत?
ये ते 300ला जोडी.
हां 300ला जोडी. सानू घाबरली.
हे काय मच्छी बिच्छी वॉश करणं होईल यूज.
हा
हां 300 रुपयाला जोडी आहे का?
हा
हा घेऊ.
काय कमी वगैरे होतील का नाही?
होय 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 का, होय का, कमी.
होतील ना. आणि सूप कसं आहे?
ये 220 फायबर का.
220 रुपये. कसा पण फोल्ड करा, काहीच नाही होणार.
तर एक घेतलेला आपण कशी मच्छी बिच्छी साफ करतो ना त्यासाठी भरपूर लागते.
आणि स्नेहाने बघा तिच्या टॉपवरती मॅच होईल असं घेतलेलं आहे.
टॉपच्या मॅचिंग घेतला, फेवरेट कलर.
सानू काय झालं? सानूला गरम करते भरपूर.
चल चल ये द्या,
थांब, चल जाऊ जाऊ चल आता.
उकळ.
उकळ उकळ कशासाठी यूज करतात हे?
लग्नासाठी.
लग्नासाठी ते लागतात ना त्यासाठी.
हा, भात कांडाला.
का? हां काय प्राईस आहे याची?
2000 रुपये.
2000 रुपये. याच्यासोबत तो एक दांड्याचा तो पण येईल ना?
हा दांडा असतो, तो दांडा आहे.
हे बघा हा दांडा. ओके दाखव कसं हे करायला लागेल.
ते करून दाखवा कसं करतात.
अच्छा उकल 2000 रुपये आला मित्रांनो.
तुमच्या यूट्यूबला व्हिडिओ असतात का?
हां हां यूट्यूबला असता तो बघता का?
काय नाव काय नाव?
ashwin gharat.
हा, ashwin Gharat, correct.
ashwin gharat.
तुमची ती मेजवानीची खाण्याची सासूरवाडीला असं
अच्छा अच्छा हां बरोबर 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 ओळखलात. ओळख दिली आपली यूट्यूब फॅमिलीने. Thank you.
हा, यूट्यूबला बघतो मी तुम्हाला.
बघता का?
हो,
अच्छा अच्छा अच्छा,
तुमच्या चॅनलचं आहे, बघतो आम्ही.
मी नेहमी बघतो ashwin gharat.
thank you thank you. अच्छा मग आता तुम्ही हे बघताय का इथे? चला मग काका, चला thank you thank you.
Thank you.
खूप छान वाटलं भेटून.
नाव कुठलं तुमचं साहेब?
इथला उरण उलवे.
उरण साईडचं. करेक्ट करेक्ट.
हां हां चला
मी तुमच्या यूट्यूब म्हणजे नेहमी बघतो मी, काय छान मला वाटतात त्या video.
thank you thank you. चला बघा तुम्ही या म्हणजे जत्रेमध्ये आलात ना, तुम्हाला असे लाईनशीर अशी भरपूर तुम्हाला सूप टोपल्या बांबूचे ट्रेडिशनल. हे बघा कितीला आहे हे दादा? 80 रुपयाला आहे. आणि ही कितीला आहे टोपली?
चालेल. सूप कसं आहे? सूप 250 रुपयाला आहे हा मित्रांनो, आणि हा 300 रुपयाला. खूप छान. ते स्वतः इथे बनवता का तुम्ही? तर हे बघा इथे मस्तपैकी बनवतात आणि इथे विकायला ठेवतात मस्त. एक सूप बनवायला किती टाइम लागते काका? 20-25 मिनिटात बनतोय. अरे वा. हे सर्व तुम्ही म्हणजे तिकडून चिरून आणतात का इथंच येतात? तिकडनं म्हणजे गावावरनं चिरून आणलेत आणि इथं बनवताय तुम्ही. Okay, thank you.
30 रुपये 30.
30 रुपये. हे कशासाठी यूज करतात?
आपला दांडा नाही का, दांडा फावड्यासाठी.
हां हां, फावड्यासाठी का? अच्छा. हे बघा किती कुऱ्हाड फावडीसाठी दांडे 30 रुपयाला आहे आणि हेवी पण आहे, पूर्ण भरीव असतं का ह्यो?
हो, बरे असतात.
अच्छा, हां, भरीव आहेत मस्त आणि 30 रुपयाला आहे. ही बघा, ही जरा अलग दिसते. याच्यामध्ये ना प्लॅस्टिकचंही टाकलंय का? फायबरचं आहे का? मस्त छोटीशी आहे. कितीला आहे?
हा मस्त 130.
130 रुपयाला का?
हा छान आहे, फायबरचा आहे.
छान आहे. मावशी कुठून आले तुम्ही इथे विकण्यासाठी?
हा आम्ही माळवर.
कुठून आलेत विकण्यासाठी? माल कुठनं?
हा माळ.
माल गावाचं नाव आहे का?
हा
अच्छा अच्छा, माल गावावरून आलेले आहेत. खूप छान आहे, मस्त आहे.
हा मस्त हलकी फुलकी काय ठेवायला.
आणि हे दांडे कितीला आहेत?
दांडी.
हे कुदली फावडा त्याच्यासाठी ना?
हो.
छान आहेत. किती? 20-30?
दांडी कितीला आहे?
30 रुपयाला असेल हे. 30 रुपयाला. आणखीन हे बघा इथे कोयते पण आहेत. नमस्कार ताई, कसं आहे कोयता हो?
घ्या ना कट्टी घ्या ना. हा कोयता कोयता 250.
हां, कोयत्याला धार बघा, 250 रुपयाला. नाही याच्यात ही काती, याला काती बोलतात ना?
हा
ही कशी आहे?
ही 200.
200 रुपयाला. आणि हे विला बोलतात ना याला?
हा यो 200ला.
विला कसं आहे हो? 200 रुपयाला. साईज मोठी आहे याची ना भरपूर. चिमटे पण आहेत बघा इथे, चिमटे. हा चिमटा कसा आहे ताई?
हे चिमटा.
150 रुपयाला. ओके. आणि इथे छोटे हे काय, हे पण विलेच आहेत.
हा
हे कशासाठी यूज करतात? शेतामध्ये ते भाती बिती शेती बिती कापण्यासाठी त्याच्यासाठीच ना?
हा हा
हा कसं आहे? 50 रुपयाला आहे का? ओके. कसं आहे दादा?
छोटा 300, मोठा 450.
हे 300 रुपयाला आहे का? तर हा बघा, हा 300 रुपयाला आहे आणि हा मोठा 450 रुपये. आणि इथे मटके बघा मस्त लावलेत दादानी, डिझाईनवाले मस्त आहे की डायमंड वगैरे लावलेले आहेत. कसं देत आहे हा? 2000 रुपयाला एक. पूर्ण सेट येते की एक सेटमध्ये किती असतात? 11 असतात.
4 मोठे 4 बारीक असतात, पूर्ण एक सेट 8चा 2000 रुपये प्राईस. तर हे बघा इथे आपल्याला यूट्यूब फॅमिली भेटले, दादा आणि ताई.
आम्ही भिवंडी गुंदवलीचे.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या आहेत?
भिवंडी गुंदवलीचे आम्ही.
भिवंडीवर नाही आलेत का? अच्छा अच्छा. आणि आपल्याला ओळख दिली, म्हणजे ॲक्च्युली सानूला ओळख दिली, सानू टपात बसलेली म्हणून.
नाही, आम्ही ताईला बघितलं तेव्हा.
अच्छा अच्छा, स्नेहाला बघितलं.
हां, मी पण ब्लॉगच बनवतो.
चल thank you so much दादा, खूप छान वाटलं भेटून. ब्लॉग बनवतो का?
हां, तुषार म्हात्रे ब्लॉग्स.
अच्छा, काय चॅनलचं नाव आहे? अच्छा, तर नक्की एकदा चॅनल चेकआउट करा आणि व्हिडिओज आवडले तर दादा चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण तुम्हाला जत्रेमध्ये नाही कुदल, फावडे याची शेतीबितीची कामासाठी वस्तू लागतात ते सर्व तुम्हाला इथे भेटतील ना स्नेहा?
हो.
आणि मार्केटबद्दल बोलायचं ना, मार्केट म्हणजे जत्रेबद्दल, पूर्ण जत्रा भरलेली आहे.
मी काय बोलणार होते की आम्ही सकाळी निघालो, एवढी थंडी होती, पण इथे येता येता एवढी ऊन लागते ना, तर तुम्ही जर येत असाल ना मुलांबरोबर तर कॅप आणा आणि असे कपडे घालून या की तुम्ही म्हणजे आरामात फिरू शकता.
हां हां
आता आम्हाला एवढा गरम होतंय आणि सानू खूप चिडचिड करते,
हां, सानू पण चिडचिड करायला लागली. तर आता आम्हाला जे जे काही घ्यायचं होतं ना ते सर्व घेतलेलं आहे. तर आता थोडा वेळ अजून फिरतो, खायला बियायला घ्यायचं आहे, भूक पण लागली, बिचारी कंटाळली आज आमच्यासोबत.
चिडली आज, कंटाळली.
बोल. नमस्कार दादा, कडे वगैरे आहेत, कसे देतात?
नमस्कार.
तर ही कशी आहे?
ती 400 रुपयाला जाते.
400 रुपयाला का?
ती छोटी 300ला जाईल.
ही 300 रुपयाला.
हो.
आणि हे पॅन हे पूर्ण लोखंडाचे आहेत का?
ती 350 रुपयाला आहे. हो, लोखंड आहे पूर्ण.
पूर्ण लोखंडाचे आहेत. प्राईस काय?
ते 350 रुपये.
350 रुपये. तवा?
तवाची 300 रुपये.
तवाचे पण 300 रुपये.
ती 350 रुपयाला आहे.
350 रुपयाला.
ती पाट घेतला तर 200ला आहे.
पाट घेतला तर 200 रुपयाला. तिथे पाट आहेत. आणि इथे बघा हे देवपूजा वगैरे करण्यासाठी ना पोलीपाट पण आहेत.
चौरंग आहे. हां, चौरंग.
पोलीपाट कसं आहे?
पोलीपाट 250 रुपयाला.
250 रुपयाला. कोणताही घेतला तर 250 रुपयाला.
हो हो, कोणताही.
आणि मग त्याच्यावरती लाटणी पण भेटणार ना का ती वेगळी पैसे त्यांनी घेईल?
हो, लाटणी. ती लाटणीची वेगळी आहे. ही 50वाली, ती 20वाली, 30वाली.
अच्छा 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 अच्छा, ओके ओके. चला thank you दादा.
नमस्कार, आम्ही नाशिकवरून आलो आहे.
कुठनं आलं तुम्ही इथे? नाशिकवरनं. तुमच्याजवळ काय काय जरा एकदा दाखवा आपल्या यूट्यूब फॅमिलीला.
आमच्याकडं कोयता आहे, काती आहे,
कसं आहे प्राईस पण सांगायची.
हे 200 रुपये, हा 150 रुपये, हा 300 रुपये.
200 रुपये. ओके. काती?
हा हे बा काती, हा चतुर,
हां हां, ओके.
हा इला, याचे 150 रुपये.
किती? 150 रुपयाला.
हा फाईलचा
फाईल ही कशासाठी यूज करतात? कापणी, शेती बिती कापतात ते ऊस बीस.
कापणीसाठी. हा
हां ओके.
ही चूल फाटी टाकायची वरतून,
चूल आहे, आग कुठं इथनं टाकायची. अच्छा अच्छा अच्छा, भारी आहे मस्त.
हा इडनं आग टाकून द्यायची फाटी.
पिकनिक विकनिकला घेऊन जायचं असेल तर भारी आहे.
हा
मग काय प्राईस आहे याची चुलीची?
हिची 200 रुपये.
200 रुपयाची चूल बघा किती भारी आहे, म्हणजे कुठं पण कधी पण घेऊन जाऊ शकताय. मस्त बनवली आयडिया. मुरली, हे बघा मुरली बघताय तुम्ही, खोबरा बिबरा खिसा बिण्यासाठी लागतंय ते.
हा
कशी आहे मग याची प्राईस?
हिची प्राईस 400 रुपये दादा.
400 रुपये.
हा हा नाही, एकच साईज आहे पूर्ण.
साईजवरती आहे का? मजबूत आहे दादा. एकच साईज आहे. अच्छा मस्त आहे. पैसे बिशे काही कमी होतात की नाही?
होत्या ना दादा.
होतात ना. ताई काय आहे?
भाकरी बनवायचं.
भाकरी बनवायचं?
हा थाला थाला असतो ना.
हां अच्छा अच्छा अच्छा.
आमच्या इकडं परात वापरतात, परात सारखाच आहे का?
पहिले हे वापरायचे आता.
पहिले हे वापरायचे का? अच्छा अच्छा, या ताईंना सर्व माहिती आहे.
हा.
पहिले असे यूज करायचे का भाकरी बनवण्यासाठी?
हा.
कसं आहे हा?
तो 1400 रुपये, 1500 रुपये.
1400-1500 रुपये साईजवरती आहे. ही बघा, ती मोठी साईज आहे, ती छोटी आहे. व्याजपीठ कसे आहे ही?
ते 300 रुपयाला आहे.
300 रुपयाला कोणतीही घेतली तर. आणि हे काय लाकडाचं खलबत्ता आहे का?
हा, कोणते ते खलबत्ता आहे लाकडाचं.
कसं आहे हे?
ते 250 रुपये.
250 रुपयाला. वाव, काय मस्त फिनिशिंग मस्त लावली याला, छान वाटतंय, खूप छान. इथे बघा पोलीपाट पण आहेत. पोलीपाट कसे आहेत दादा?
250, 200, 300, जसे साईज असेल तसे.
जशी साईज असेल तशी. ओके, खूप छान, आवडला. जर या मार्केटमध्ये आलात ना तुम्ही तर या काकांना आणि या काकींना नक्की भेट द्या. चला, thank you. या इथे बघा तवा बघते, लोखंडाचा आहे ना?
हेवी आहे. हां,
हा, लोखंड ते 450.
काय प्राईस याची? 450 रुपये. हे सर्व लोखंडाचेच आहेत का? प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी असणार मग. तर हे बघा, इथे तुम्ही जत्रेमध्ये आलात ना, हे सर्व तुम्हाला भरपूर जागेवरती भरपूर प्रमाणामध्ये दिसेल. म्हणजे ज्या दुकानामध्ये जाणार ना त्या दुकानामध्ये अशी तुम्हाला घरातली भांडीसुद्धा लोखंडाची भेटतील. मच्छी वच्छी फ्राय करू शकते ना?
वगैरे फ्राय फ्राय करू शकतो.
तर हे बघा, हे आपल्याला यूज होईल मस्तपैकी. आपण नॉनस्टिक यूज करतो ना, तर आता आम्ही विचार करतो काय लोखंडाचा यूज करायचा ना स्नेहा, कारण लोखंडाचं चांगलं असतं ना
हो,
चांगला असतं, चांगला असतं.
हेल्थसाठी चांगलं असतं.
हेल्थसाठी चांगलं असतं ना. तर दादांकडनं हा मी 300 रुपयाचा घेतला आहे. ते बघा दादाजवळ ना मोरी पण आहेत, ही 300 रुपयाला का? आणि ती 250 रुपयाला.
हे 250.
घ्यायचं आपल्याला?
नाही आपल्याला, आपण कुठं खोबरा बिबरा खिसणार आहोत. <laughs> जे खोबरा बिबरा खिसतात त्यांच्यासाठी आहे ना, मोदक बिदक बनवायचे
हा, खोबरे वगैरे मग भाजी वगैरे कापायला,
व्हेजिटेबल्स पण कट करू शकतो.
असतील तर.
भाजी बिजी, हा मोदक बिदक भाजी बिजी कापायला दोन्ही
हां, म्हणजे हे बघा इकडनं ना खोबऱ्या खिसतात आणि या साईडनं भाजी बिजी कट करतात.
भाजी बिजी कापू शकता.
हे बघा, हा अशी.
आता खूप रेअर होत चाललंय ना हे.
हा रेअर होत चाललंय आता. पहिले प्रत्येकाच्या घरात असायचं, आता नाही आहे.
हा हा.
हे बघा इथे पिरे मस्तपैकी डिझाईनमध्ये आहेत पाट. दादा कसं आहे हा?
घ्या 300 रुपये.
300 रुपयाला. आणि हा पाट?
200 रुपये.
तर हे बघा इथे ब्लँकेट वगैरे आहेत.
इकडे लाई भारे, इकडे लाई भारे, ले घेऊ उभर दोन मिनिट दोन इकडे लाई भारे बाबू, देखो इकडे लाई भारे, इकडे लाई भारे, हा
जरा दादा ब्लँकेट दाखव ना, क्वालिटी तर मस्त वाटते, लय भारी ब्लँकेट. हा कलर
कलर बघा एकच
इकडे लाई भारे, इकडे लाई भारे, इकडे लाई, इकडे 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 लाई भारे, इकडे लाई भारे, घेऊ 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 दादू, इकडे लाई भारे.
बघा एकच नंबर आहे. वाव सही, मस्त. साईज काय याची? साईडला 1100 रुपये प्राइस आहे का?
एक साइड में हा कमी जास्ती करतो दादू.
कमी पण होतात ना पैसे?
हा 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 हा
आणखी दुसऱ्या 2-3 डिझाईन दाखवा मस्त. हे बघा
लाई भारे, इकडे लाई भारे, इकडे लाई भारे, इकडे
एक नंबर. स्नेहा डिझाईन बघ किती छान आहे याची.
लाई भारे, इकडे लाई भारी, घेऊ घेऊ घेऊ, इकडे भी घ्या.
याची प्राइस काय? 1100.
हा 1100, सेम क्वालिटी है, कलर अलग अलग है, अलग 7 से 8 कलर.
अलग अलग किती कलर भेटतील आणि कितीपासून स्टार्ट आहे तुमचं?
इकडे ए बापू, 1100ची जोडी, 1100ची,
1700 रुपयाची जोडी, 1100 रुपयाची जोडी. तर हे बघा, ही तुम्ही बघताय ना 1100.
850 रुपया. लाइट कलर है इसमें भी, इसमें भी लाइट कलर है.
मस्त.
हाँ,
500-600 रुपयेवाले पण दाखवा जरा, असतील ना?
500 700 वो
कारण 500-600 रुपयेवाले पण घेणारे असतात सगळे, 1100 1200 नाही घेणार.
यह 700 रुपया जोड़ी है, 700 रुपया जोड़ी, 1100 मांगते हैं, 700 रुपया जोड़ी है.
किती? 700. 700 रुपये जोडी बघा.
लाई भारी, इसमें भी 10 कलर है.
ॲपल.
हाँ, 10 कलर है इसमें भी, लाई भारी स्टफ.
ओके, मस्त. 10 कलर.
ठीक, okay bye bye.
Okay, thank you. जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय आणि तुम्ही या जत्रेमध्ये येताय ना तर या दादांना नक्की भेट द्या. चला, thank you. Finally आता जत्रेमधून आम्ही रिक्षामध्ये आलोत आणि आता जायची वेळ झाली घरी. ॲक्च्युली ना आम्हाला जास्त एक्सप्लोअर नाही करता आला, कारण सानूची मध्येच तब्येत डाऊन झाली ना.
तब्येत ॲक्च्युली तिची पहिलेपासूनच डाऊन आहे, पण ते कसं थोडासा ऊन पण आता जास्त लागतोय, तर थोडासा तिला चिडचिड होत होता. तर आम्ही विचार केला तिला जास्त चिडचिड नको व्हावं म्हणून आपण लवकरच निघून जाऊ.
हां, बाकी जत्रेबद्दल बोलायचं ना, सकाळी ना आम्ही जेव्हा आलो तेव्हा आम्हाला पब्लिक ना खूप कमी बघायला भेटली, पण आता एवढी गर्दी आणि एवढी रश झाली ना, काय सांगू तुम्हाला, भरपूर पब्लिक आली.
कमी आणि जसं जसं दिवस वाढत जाणार तसं पब्लिक पण वाढत जाणार आणि पब्लिकमध्येच मजा येते.
हां
खरी मजा जत्रेमध्ये म्हणजे पब्लिक असली तरच मजा येते.
हां, आणि भरपूर मोठी जत्रा लागलेली आहे, तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय आणि तुम्ही येताय ना तर इथून ना तुम्हाला घरातल्या वस्तू म्हणजे ब्लँकेट, चादरी अशी म्हणजे किचनमधले वस्तू भरपूर क्वालिटी पण खूप चांगली आहे.
क्वालिटी पण खूप छान आहे सर्व.
ब्लँकेट ना तुम्हाला 400 रुपयापासून ना 2,500 ते 3,000 रुपयापर्यंत मिळतील, पण मस्त क्वालिटी भेटतील बघायला.
1000 रुपयात मिळेल. हो.
आम्ही तर बघून घेतले आणि आम्हाला जे जे वस्तू घ्यायचे होते त्या पण घेतल्या, पण सानू जरा थोडीशी चिडचिड करायला लागली, त्याच्यामुळे आम्हाला बाकी भरपूर अशा वस्तू घ्यायच्या होत्या त्या घेता नाही आल्या, कारण तिच्याकडे पण लक्ष देणं खूप गरजेचं आहे. बघा आता 3 वाजलेत आणि आम्ही 3 वाजताच आम्ही घरी चाललो. जर तुम्ही येताय ना तर हे सर्व मिस नका करू, तुम्ही पण खरेदी भरपूर करा आणि जा इथून.
हो.
आणि हां, जर तुम्हाला असं वाटत असेल का सकाळच्या टायमिंगला भरपूर थंडी लागेल आणि दुपारची पण थंडी असेल तर असा विचार करू नका, आम्ही पण तसं विचार करत आलो, पण नंतर आम्ही हे जर्की याच्यामध्ये दुपारी गरम करायला लागले ना, एवढा का डोका पण तापायला लागला आमचा.
तसंच विचार करून आलो. हो. स्वेटर जे घातलेले आहेत भरपूर गरम होते.
तर इथं गरमी पण भरपूर आहे, फक्त सकाळी थंडी लागेल आणि संध्याकाळी जाता वेळी तुम्हाला थंडी लागेल.
थंडी लागली बस.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.